यांचं देखील या ठिकाणी आगमन झालं आहे.
दर्शक हो, जय भीम.
अगदी काही क्षणातच आजच्या या कार्यक्रमाला आपण सुरुवात करतो आहोत.
आज खामगाव तालुका येथील तांदुळवाडी या विहारामध्ये पारमिता बौद्ध विहार या ठिकाणी भव्य असं तथागत भगवान बुद्धाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होत आहे. आपल्या या न्यूज चॅनलद्वारे आपण पाहत आहात अशी ही भव्य इमारत या ठिकाणी या गावाच्या वतीने बांधण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता विहार कशा प्रकारे हे त्यांनी बांधलेलं आहे.
पारमिता मैत्री बाल संघ, कृपया सर्व विद्यार्थ्यांना इकडे सूचना आहे, शाळेतील विद्यार्थ्यांना सूचना आहे, इकडे राहुल सरांच्याकडे इकडे यायचं आहे, आपले धम्मदूत आपल्या हाती घ्यायचे आहे. सर्व शाळेतील पोरांना सूचना आहे, आपण समोर यायचं आहे, धम्मदूत आपल्या हाती घ्यायचे आहे. महिला भगिनींना सूचना आहे की आपण धम्मरथाच्या मागे, भिक्खू संघाच्या मागे थांबायचं आहे. भिक्खू संघाच्या मागे अगदी काही क्षणातच आपण या बुद्धविहाराच्या धम्मरेलीला सुरुवात करतो आहोत.
दर्शक हो, आपण पाहू शकता अशा प्रकारे या ठिकाणी या तांदुळवाडीच्या आजूबाजूच्या पंचक्रोशीतील बौद्ध उपासक उपासिका या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आपण पाहू शकता
पूज्य भदंत संघपालजी यांचं देखील या ठिकाणी आगमन झालं आहे.
या ठिकाणी आता भगवान बुद्धाच्या मूर्तीची जी मूर्ती आहे ती रथावर विराजमान झालेली आहे. या ठिकाणी पूजनीय भंते विनयपालजी पूजनीय भंते विनयपालजी यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली या ठिकाणी हे मूर्ती या ठिकाणी स्थापित करण्यात येणार आहे.
वंदनीय पूज्य भिक्खू संघ प्राध्यापक डॉक्टर खेम धम्मो महास्थवीर वंदनीय बंतीचं देखील आगमन या ठिकाणी झालं आहे.
या ठिकाणी ही तथागत भगवान बुद्धाची मूर्ती थायलंडवरून साडेपाच फुटाची मूर्ती या ठिकाणी दान देण्यात आलेली आहे.
अगदी काही क्षणात बाकीचा सर्व संघ या ठिकाणी विराजमान होतो आहे. सूचना आहे, कृपया महिला भगिनींनी भिक्खू संघाच्या मागे राहायचं आहे.
ते दानदाते जे आहेत त्यांचं सर्वांचं कल्याण हो कल्याण हो यासाठी आपण कुठली तरी पारमिता या ठिकाणी करीत आहोत.
दिलेल्या सूचनेचं आपण पालन करावं ही आपणास विनंती.
दान पारमिता या ठिकाणी या जे दानदाते आहेत त्यांच्याकडून दान पारमिता ही या ठिकाणी सफल झालेली असं दिसते.
वंदनीय भिक्खू संघ हा रथाच्या समोर राहील, त्याचसोबत रथाच्या मागे उपासिका वरण करावं प्लीज.
दर्शक हो, आपण पाहू पाहू शकता या ठिकाणी पूजनीय भंते भंतेजी विनयपालजी या ठिकाणी आहेत.
सर्व महिला भगिनींना सूचना आहे, गावातील आणि बाहेर गावून आलेला महिला मंडळ संघ आपणास विनंती आहे की दोन दोनच्या लाईन प्रमाणे आपण या ठिकाणी थांबायचं आहे.
या ठिकाणी विहाराचं उद्घाटन होत आहे. त्या विहाराच्या उद्घाटनासाठी ते उपस्थित झालेले आहेत. भंतेजी, काय सांगू शकता आपण या मूर्तीच्या विषयी, या विहाराविषयी?
गावातील यशोधरा महिला मंडळ, पारमिता मैत्री बुद्धविहार समिती महिला संघ, आपण कृपया सगळ्यांनी मागे जा.
आज आपण जर जगाकडे पाहिलं तर परिस्थिती अतिशय गंभीर आहे.
फोटो आपण नंतर काढू. कृपया सगळ्यांनी मागे जा, रथाच्या मागे जा.
रात्रच नाही, दिवसच नाही, तर प्रत्येक क्षण आणि क्षण हा धोक्याचा आहे.
दोन दोनची लाईन लावा, थोडं मागे मागे जा सगळ्यांनी.
अतिशय या ठिकाणी अंधश्रद्धा, अधर्मी लोक
सर्व महिला संघ कृपया सूचनेचं पालन करतील, धम्मध्वज हातात घेतील.
इथं चालू झालेलं आहे. खून, खराब्या, अन्याय, अत्याचार, बलात्कार अशा प्रकारचं स्तोम मातलेलं आहे.
सगळ्यांनी क्रमाक्रमाने मागे जायचं आहे प्लीज. तथागत करडे मंडळच्या सर्व सदस्य हे महिला संघांना सूचना देतील, कृपया सूचना आहे.
जगामध्ये सगळी अशांती आणि अशांती आहे. माणसं माणसापासून फार दूर दूर गेलेले आहे आणि म्हणून हा तुटलेला समाज जोडण्यासाठी जगामध्ये जी अशांती आहे ती अशांती थांबवून शांती प्रस्थापित करण्याचं आहे.
सगळ्या महिला संघांनी कृपया दोन दोनची लाईन लावायची आहे. सगळ्यांनी मागे मागे होऊन जायचं आहे प्लीज.
बुद्धाशिवाय दुसरा मार्ग नाही आणि म्हणून बुद्धाची मूर्ती बुद्धविहाराला प्रस्थापित करणे हे अतिशय गरजेचं आहे, कारण तो माणूस घडवण्याचा कारखाना आहे आणि म्हणून यासाठी बुद्धविहार आणि बुद्धाची मूर्ती बसवणे अतिशय आवश्यक.
दिलेल्या सूचनेचं पालन करावं. वंदनीय भिक्खू संघाच्या वतीने आपल्याला दिलेल्या सूचना मिळत आहेत, त्याप्रमाणे आपण आचरण करावं ही विनंती आहे. वंदनीय भिक्खू वर्ग यांना सूचना देत आहेत, कृपया सूचनेचं पालन करावं.
या ठिकाणी पूजनीय भंते बोधानंद सुद्धा आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया घेऊया.
धम्मपक्कीमध्ये देखील आपण साऊंड लावलेला आहे, तो माईक लावून देण्यात यावा प्लीज.
विश्वा विश्वामध्ये जो काही बुद्ध आहे, हे बुद्ध अग्रेसर आहेत आणि ठाम मतानं सांगत आहोत या ठिकाणी
चालू कर.
वंदनीय भंतेजी सोरानंद यांचं देखील या ठिकाणी आगमन झालं आहे.
मी या प्रज्ञारश्मी जे काही थेरो होते याच्या माध्यमातून खरं या गावाला तांदळवाडीला चालना मिळाली आणि त्यांना दिशा दिशा मिळाली आणि त्यांच्या विद्या विद्याने या ठिकाणी परिवर्तन होत आहे, याच्याबद्दल मी धन्यवाद मानतो आणि मंगल कामना करतो आणि पूज्य भदंत प्रज्ञारश्मी यांना त्रिवार वंदन करतो.
पारमिता मैत्र बुद्धविहार संघाच्या वतीनं त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत आहे. वंदनीय पूज्य भदंत डॉक्टर प्राध्यापक खेमदम्मो यांचं देखील या ठिकाणी आगमन झालं आहे. अगदी काही क्षणातच भंतेजी या ठिकाणी विराजमान होतील. धम्मरथ समोर घ्या प्लीज, धम्मरथ समोर घ्या, धम्मरथ.
साधू साधू. दर्शक हो, आपण पाहू शकता या ठिकाणी धम्मध्वज घेऊन हे रॅलीला सुरुवात होत आहे.
ज्या मुलीकडे धम्मध्वज दिलेला आहे त्यांना समोर उभं राहायचं आहे
या ठिकाणी शुभ्र वस्त्रामध्ये आणि धम्मध्वज हाती घेतलेले आहेत.
आणि सगळ्यांनी बुद्धांच्या चरणी मंदिरामध्ये आपल्या समोर गावातून रॅली काढायची आहे.
असे हे या गावातील जे मुलं आहेत त्यांचा उत्साह हा शिगेला पोहोचलेला आहे.
कोणीही या व्यतिरिक्त घोषणा करणार नाही प्लीज.
या ठिकाणी पूजनीय तथागत भगवान बुद्धाच्या मूर्तीची या ठिकाणी भव्य मिरवणूक अशी सुरुवात होत आहे. विहार या मूर्तीच्या बाजूला पूजनीय भंते विनयपालजी बसलेले आहेत आणि त्यांच्या संग त्यांच्यासोबत थायलंडवरून आलेले पूजनीय भंते, औरंगाबादवरून आलेले पूजनीय भंते आणि या रॅलीमध्ये आता सध्या सुरुवात होत आहे.
बाकीच्या महिला संघाने दोन दोनची लाईन लावा आणि जयघोष करा. सगळ्यांनी जयघोष करायचा आहे. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, धम्मध्वजाचा, भिक्खू संघाचा, जागतिक बौद्ध धम्माचा, महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध की, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, धम्मध्वजाचा, भिक्खू संघाचा, जागतिक भिक्खू संघ या ठिकाणी उपस्थित आहे.
जय भीम, जय भीम, जय भीम.
त्यांच्या सूचनेच्या व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारचं आपण करू नये आपणास विनंती आहे प्लीज.
अरे पण ते आता इथले इथं जवळच आहे ना. अशा प्रकारे या महिलांचा उत्साह या मिरवणुकीमध्ये दिसत आहे. आपण पाहू शकता आपल्या धम्माच्या विषयी, धम्माच्या प्रती या महिलांचा उत्साह किती सुगेला पोहोचलेला आहे.
कृपया अगदी पाच मिनिटांमध्ये आपल्या धम्मरॅलीला या ठिकाणी सुरुवात होत आहे.
सर्व महिला या ठिकाणी पांढऱ्या शुभ्र साडीमध्ये दिसत आहेत.
विनंती आहे आपणास की जे कोणी महिला भगिनी घरी असतील त्यांनी रॅलीमध्ये सहभागी व्हायचं आहे प्लीज.
ध्वजाचा, धम्म ध्वजाचा. सर्वांनी हात जोडून धम्मध्वज वंदना म्हणजे रांगेनं बसत म्हणजे सर्वांनी आपल्या मनात प्रज्ञेचा महान परिपूर्ण.
तिथे टाकला म्हणा इथं बुद्ध बिंबम.
बिंबे सब्बेहि देव मनुष्यैः पूजयन्तु इमस्मिन् विहारे लाभाय सवं तन्तु इदं बुद्धं बिंबं देव मनुष्यैः पूजयन्तु अस्मिन् विहारे प्रतिष्ठापेमि इदं मे पुय्यं बोधियानं पटिलाक्षेहि पूजयन्तु इमस्मिन् पारमिता स्थापेमि इदं मे पुय्यं लाभाय सवं तन्तु। साधु साधु। नमामि। धम्मं नमामि। संघं नमामि। अहं वन्दामि।